मित्रांनो, जीवनात धोका मिळणं खूप गरजेचे आहे, कारण चालणं आईवडील शिकवतात, पण सावधगिरीने चालणं स्वतःला शिकावे लागते. आयुष्य खूप लहान आहे, त्यामुळे कोणाच्या मागे जाण्यापेक्षा आपल्या स्वप्नांना पूर्ण करणं जास्त महत्त्वाचं आहे. आयुष्यात हसत राहा यासाठी नाही की तुमच्याकडे हसण्याचे कारण आहे, यासाठी की जगाला तुमच्या रडण्याने काही फरक पडत नाही. गरुडाचे उंच उडणे पाहून चिमणी कधीच निराश होत नाही, पण माणसाचे उंच उडणे पाहून दुसरा माणूस लगेच निराश होतो. जीवनात आपण विचार करतो की आपण असं काही पाप केलं नाही, तर हे आपल्या जीवनात इतका त्रास का आहे? हा त्रास कुठून येत नाही, तर इतरांबद्दल वाईट बोलण्याने त्यांच्या पापकर्मामुळे येतो. जे दुसऱ्यांबरोबर वाईट करताच आपल्याकडे येते. खूप जुनी गोष्ट आहे. एका गावात एक गरीब पंडित आपल्या पत्नीसोबत राहत होता. एके दिवशी पंडित काही कामासाठी शहरात गेला होता आणि गावाकडे परत येताना त्याने पाहिलं की रस्त्यात एक चिमणी खूप भुकेली होती. तिच्या चोचीत एक भाकरी पकडून ती एका शेतात खाण्याच्या तयारीत होती. तेव्हा त्या पंडिताने त्या चिमणीच्या चोचीतून ती भाकरी हिसकावली आणि तिला तिथून हाकलून लावली. आपलं अन्न हिसकावून घेतले गेल्याने चिमणी निराश होऊन आकाशाकडे बघत म्हणाली, दुसऱ्याला दुःख देणं चांगलं नाही. त्या दिवशी चिमणी खूप निराश झाली. नंतर चिमणी जेव्हा जेव्हा भाकरीबद्दल विचार करायची आणि तेव्हा तेव्हा पंडिताला शाप देत म्हणायची, जसं तू मला निराश केलंस तसंच तू देखील एके दिवशी निराश होशील. भाकरीबद्दल विचार करत करत चिमणीने काही दिवस काही खाल्लं नाही आणि भुकेमुळे ती मरून गेली. पंडित ती भाकरी घेऊन आपल्या घरी गेला आणि आनंदाने ती खाऊन टाकली. काही दिवसांनी पंडिताच्या घरी एक मुलगा जन्मला. तो मुलगा इतका सुंदर होता की जो कोणी त्याला पाहायचा तो त्याला उचलून घ्यायचा आणि आई वडील त्याला पाहून आपली भूक तहान विसरायचे. हळूहळू मुलगा मोठा झाला आणि त्याच्या सौंदर्य आणि गुणांनी आईवडिलांच्या आनंदाला सीमा राहिली नाही. मुलगा इतका गोड होता की आईवडील त्याच्याशिवाय एक क्षणही राहू शकत नव्हते. मुलगा युवक झाल्यावर विधात्याच्या विडंबनेमुळे निर्दय काळाने पंडित आणि त्याच्या पत्नीचा आनंद हिसकावून घेतला. ज्या दिवशी मुलाचा मृत्यू झाला त्या दिवसापासून आईवडिलांचे अश्रू थांबत नव्हते. दोघांनी खाणंपिणं सोडून दिलं आणि दिवसरात्र रडत म्हणत होते, पाषाण हृदयी यमाने आम्हाला जिवंतपणे जाळून टाकलं. जर रोज सकाळ संध्याकाळ त्याला त्रास दिला तर त्याला कसं वाटेल, असं म्हणत पंडित रोज रडत असे. पंडिताला अशा अवस्थेत पाहून एके दिवशी यमाने त्याच्या स्वप्नात येऊन सांगितले, तुझ्या मुलासाठी डोकं आपटून रडत आहेस, त्या मुलाला पाहून झाल्यावर तुला माझे म्हणणे ऐकावे लागेल. उद्या तू आतून दरवाजा बंद करून आपल्या पूजाघरात झोप आणि 2 दिवस कोणालाही तिथं येऊन तुला जागा करू देऊ नकोस. दुसऱ्या दिवशी पंडिताने स्वप्नाबद्दल आपल्या पत्नीला सविस्तर सांगितलं आणि यमाच्या सांगण्यावरून पूजाघरात जाऊन झोपला. जेव्हा पंडिताला गाढ झोप लागली, एक यमदूत तिथं आला आणि पंडिताचं शरीर तिथंच ठेवून त्याचा आत्मा यमपुरीला घेऊन गेला. यमपुरीत पंडिताने कितीतरी विचित्र दृश्य पाहिली. काही ठिकाणी पापी लोकांना यमदूत मारत होते, तर काही ठिकाणी भयंकर पापी लोकांना ओढत ओढत नरक कुंडात टाकत होते. यमदूतांचा कळप फिरत होता, कालवा करत होता, ओरडत होता. अशा प्रकारचे ठिकठिकाणी विचित्र दृश्य पाहून पंडित भयभीत झाला. भीतीने थरथर कापत होता. यमदूत त्याला यमराजाकडे घेऊन गेले. यमराज त्याला म्हणाला, पुजारी, घाबरू नकोस, तुला इथं काही होणार नाही. जरा त्या तरुणाकडे बघ, त्यांच्यात तुझा मुलगा दिसत आहे का? पंडिताने त्या तरुणाकडे पाहिलं आणि त्याने आपल्या मुलाला तिथे पाहिले. मुलाला पाहून पंडित आनंदाने म्हणाला, होय महाराज, तो माझा मुलगा आहे. पंडिताचं उत्तर ऐकून यमराज म्हणाला, त्याला इथे बोलव, जर आला नाही तर तिथे जाऊन बोलव. पंडिताने आपल्या मुलाला हाक मारली, पण तो आला नाही. मग तो त्याच्याकडे जाऊन म्हणाला, माझ्या मुला, मी आलोय, चल माझ्यासोबत. पंडिताने 2-3 वेळा असं म्हटलं, पण मुलाने त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. पंडित म्हणाला, माझ्या मुला, इकडे बघ, मी तुझा वडील आहे. हे ऐकून मुलाने बापाकडे पाहून चिडून म्हणाला, तू मला मुलगा का म्हणतोस? मी तुझा मुलगा नाही. एकदा तू चिमणीला त्रास देऊन तिच्या तोंडचं अन्न हिसकावलं होतंस, त्याचाच बदला घेण्यासाठी मी तुझ्या घरी मुलगा म्हणून जन्म घेतला होता. आता आठवलं ना? जसं तू माझ्या मनाला दुःख दिलंस, तसंच मी तुझ्या मनाला दुःख देऊन इथं आलो आहे. मुलाचं उत्तर ऐकून पंडित निराश झाला आणि यमराजाकडे उदास होऊन म्हणाला, तू माझा मुलगा नाही. पंडिताचं म्हणणं ऐकून यमराज त्याला म्हणाला, तुम्ही लोक विनाकारण मला दोष देता, आता समजलं ना चूक कोणाची आहे ते? यमराज म्हणाला, या संसारात जो जसा कर्म करतो त्याला तसेच फळ मिळते. कोणत्याही व्यक्तीला दोन प्रकारे कर्मफळ मिळते. कर्म शेवटी समोर येतच, जसे पेराल तसेच उगवेल, लवकर किंवा उशिरा. ब्रह्मांड तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ देईल. कर्मच व्यक्तीच्या ओळखीचा मुख्य आधार असतो. तुमचे कर्म तुमच्या चरित्राचं प्रतिबिंब असते. इतकं बोलून यमराजाने दूताला इशारा केला आणि दूत पंडिताचा आत्मा घेऊन लगेच त्याच्या पूजा घरी पोहोचला आणि पंडिताच्या शरीरात त्याचा आत्मा टाकून यमदूत निघून गेला. पंडित जागा झाल्यावर त्याने त्याच्या पत्नीला स्वप्नातल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यानंतर पंडित आणि त्याच्या पत्नीनेही दिवंगत मुलाच्या आठवणीत रडणं थांबवून दिलं. कोणाला वाईट बोलणं, चुगली करणं, वाईट करणं, जळणं आणि ईर्ष्या करणं हे सगळं तुमच्या प्रगती आणि आनंदाला अडथळा आणतं आणि तुमच्या जीवनावर खोल परिणाम करतं. कर्म अशी गोष्ट आहे ज्याला आपल्याला बोलावण्याची गरज नाही. आपण जे शिजवतो तेच आपल्याला मिळतं. कर्म शेवटी आपल्यासमोर कुठल्या ना कुठल्या तरी रूपात येतेच. जसं पेराल तसंच उगवेल, आज किंवा उद्या, लवकर किंवा उशिरा. जीवनात यश मिळवण्यासाठी आपल्याला नेहमी सकारात्मक कर्म केली पाहिजेत, कारण कर्मच आपले भविष्य ठरवते. मित्रांनो, तुम्ही या कथेतून काय शिकलात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल तर ही कथा त्या व्यक्तीला शेअर करा ज्याला ही गोष्ट ऐकण्याची गरज आहे आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया पुढच्या नव्या कथेत. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.